नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील महत्त्वाचे आणि पहिले प्रधान म्हणजे मोरो त्रिंबक पिंगळे. यांचे पद होते प्रधान आणि त्यांचे काम होते राज्यकारभार चालविणे. दुसरे प्रधान म्हणजे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. यांचे पद होते अमात्य आणि त्यांच्याकडे काम होते राज्याचा जमा खर्च पाहणे. तिसऱ्या नंबरचे प्रधान होते हंबीरराव मोहिते. यांचे पद होते सेनापती आणि त्यांच्याकडे काम होते सैन्याचे नेतृत्व करणे. 4 नंबरचे प्रधान होते मोरेश्वर पंडितराव. त्यांचे पद होते पंडितराव. त्यांच्याकडे धर्माची कामे पाहणे हे काम होते. पाचवे प्रधान होते निराजी रावजी. त्यांचे पद होते न्यायाधीश आणि त्यांच्याकडे काम होते न्यायदान करणे. सहावे प्रधान होते अण्णाजी दत्तो. यांचे पद होते सचिव आणि त्यांच्याकडे काम होते सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. 7 नंबरचे प्रधान होते दत्ताजी त्रिंबक वाकणीस. यांचे पद होते मंत्री आणि त्यांच्याकडे काम होते पत्रव्यवहार सांभाळणे. अष्टप्रधानातील आठवे प्रधान म्हणजे रामचंद्र त्रिंबक डबीर. यांचे पद होते सुमंत आणि त्यांचे काम होते परराज्याशी संबंध ठेवणे.
मित्रांनो, ही झाली शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाविषयी थोडक्यात माहिती. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.